पाच वर्षापूर्वी जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये सबन देशामध्ये मोदी माय चित्र होत आणि त्याची मोदींना सोडून जे निवडणुका लढवतात त्यांना त्याची किंमतही द्यायला लागली दे। आता उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये माझ्या पक्षाला चार जागा मिळाल्या काँग्रेसला एक मिळाली एम आय एमला एक मिळाली पाच पाचसा झाला अठ्ठेचाळीसपैकी सबध राज्यामध्ये अपुल केंद्रा ती स्थिती आज नाही आहे आज ती स्थितीत बदल दिसतो आणि त्यावेळेला मोदी मोदी हे जे चित्र होतं यावेळेला जे लोकांच्यात अस्वस्थता आहे त्याच्यामध्ये केंद्रबिंदू होईल असेल तर मोदी आहे मोदी यांच्याबद्दलची नाराजी आज समजून शेतकरी वर्गाचा दिसते तरुण फिरीच्यामध्ये दिसते कष्टकरी जो कामगार वगैरे आहे कमी असत त्याच्यामध्ये दिसते आणि या सगळ्या विषयचापणा मागच्या वेळेला निवडणुकीत प्रचंड येत मिळालं होतं ते यावेळी मिळणार नाही त्याच्यात काहीतरी कटोती होईल